जात आहेत. शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील, कशा पद्धतीनं बदलले जातील, कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटिनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि विभागाचा राहतो. त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही, अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला नाही.
एका घरातल्या दोन बायकांनाच फक्त लाभ मिळू शकतो अशा संदर्भातला नियम.
अशा संदर्भातला नियमही नाहीये. आपण जर जी आर मध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे, अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदी यांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे, त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आत्ता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे, त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील.
एकूणच या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा आक्रमक होताना बघायला मिळत आहेत, टीका टिप्पणी करताना बघतायत की आता निवडणुका झाल्यात, आता या संदर्भात अनेक खरं तर नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील, अशा संदर्भातले आरोपही होत आहेत.
नाही, एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली. स्वतः त्या योजनेवर टीका केली की पंधराशे दिल्यावर मग राज्याचं काय होणार, राज्य खपाट्याला जाईल, आर्थिक व्यवस्था बिघडेल. आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणुकीला ते तीन हजार महिलांना देणार दर महिन्याला, अशा पद्धतीची खोटी घोषणा करण्यात आली. महिलांनी, लाडक्या बहिणींनी तीन लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोकउपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्या. त्यामुळे आता विरोधक काय बोलतात याला फारसं काही महत्त्व राहिलेलं नाही, आमच्यामध्येही राहिलेलं नाही आणि लाडक्या बहिणींमध्येही राहिलेलं नाही. Thank you.
तर अर्जांची छाननी करण्याचा अद्याप तरी कुठलाच विचार नसल्याचं यावेळेस अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच आपण बघितलेलं होतं अर्जांची छाननी केली जाणार आणि त्यामुळे काही लाडक्या बहिणींची निराशा होणार असं वृत्त होतं, मात्र अद्याप असा कुठला निर्णय झालेला नाही असं यावेळेस अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे याआधी ज्या प्रकारे लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळत होता त्या प्रकारेच या योजनेचा लाभ मिळत राहणार असंही अदिती तटकरे म्हणाल्या.